आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी एस एफ एन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा नमस्कार माझ्याकडे आता बापू आलेले आहेत आमचं सगळे शिष्टमंडळ पण आहे वीस तारखेला आपण आजोद मैदानावर आंदोलनासाठी भेटणार असं मला बापू यांना सांगितलं इसोबत माझी माझी विनंती आहे की मी स्वतः कॅबिनेट मंत्री असल्यामुळे मी देखील शासनाचा प्रतिनिधी आहे त्यामुळं आंदोलन आपण स्थगित करावं स्वतः मुख्यमंत्री मोदयांशी जग उपमुख्यमंत्री बोलतो आमची पण हीच विनंती आहे साहेब तुम्हाला की नाभिक समाज फार वर्षापासून वंचित आहे या सगळ्या ह्याच्यापासून सवलतीपासून शिंदे सरकार हे देणारं सरकार आहे आणि त्यांचे प्रतिनिधित्व तुम्ही करत आहात आमची अपेक्षा तुमच्याकडून एवढीच आहे की समाजाच्या पदरात जे पडलेलं आहे ते समाजाला द्यावं महाराष्ट्रातला महाराष्ट्रातला टोटल नाभिक समाज हा तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील जर हे पत्रात तुम्ही त्यांच्या टाकलं तर समाजाला न्याय देण्यासाठी आपण महामंडळ केलं की नाही हो आम्हाला तुमच्या दोघांवरती विश्वास आहे आम्ही एकोणतीस तारखेपर्यंत तुमची वाट पाहतो तीस तारखेला आम्ही आझाद मैदानावरती आहे तुमचा रिझल्ट आम्हाला तिथं मिळावा एवढ्या अपेक्षा तुमच्या दोघांच्या शब्दाला किंमत देऊन हे उपोषण थांबवतो बापूंकडे द्या बापूंकडे द्या